ठिकाणी स्वागत आहे. आपण आरोग्यसेवक आरोग्यसेविका सराव प्रश्न या ठिकाणी बघतोय. 500 सराव प्रश्न आपल्याला बघायचे या पुढच्या काही कालावधीमध्ये. तांत्रिक घटक आहे, नवीन fast track batch चालू आहे abhyas katta नावाच्या ॲपवर. ॲपचा लोगो तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरला जा, त्या ठिकाणी डाउनलोड करता येईल. चला तर तांत्रिक प्रश्न तुम्हाला मी आधी सांगितलं की तांत्रिकचा जो सिलेबस आहे याच्यामध्ये इयत्ता 8वी, इयत्ता 9वी आणि इयत्ता 10वी बस या विज्ञानाच्या पुस्तकामधले टॉपिक्स ऍड केलेले आहेत. काही जण म्हणतील फक्त 10वी मधले का नाही, मी 8वी आणि 9वीचेही सांगतोय, कारण की या इयत्तांमध्ये सुद्धा ते टॉपिक्स आहेत, त्याच्यामुळे तेही तुम्हाला वाचावे लागतील. ओके, आणि ते मी सगळे करवून घेतो आहे तुमच्याकडून. प्रश्न पहिला आहे, अयोग्य विधान निवडा. बघा, विद्युत धारा नावाचा टॉपिक तुम्हाला आहे नवीन सिलेबसमध्ये आणि मला माहिती आहे विद्युत धारेवर जास्त प्रश्न असतील यावेळेस. पेपर झाल्यानंतर तुम्ही मला सांगाल. दिष्ट विद्युत धारेचे परिणाम आणि दिशा स्थिर असते. बघा, दिष्ट विद्युत धारे, दिष्ट म्हटलंय परिणाम आणि दिशा स्थिर असतात असं म्हटलंय. प्रत्यावर्तित विद्युत धारेची वारंवारता साधारण 50 हर्ट्ज असते असं म्हटलेलं आहे. प्रत्यावर्तित विद्युत धारा वारंवारता साधारणतः 50 हर्ट्ज. दिष्ट विद्युत धारा दिष्ट घरगुती उपकरणासाठी मोठ्या प्रमाणावर वापरली जाते आणि दिष्ट विद्युत धारेची वारंवारता 0 असते असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, अशा वेळेस आहे ना, बघा इथे प्रत्यावर्तित विद्युत धारा, इथे दिष्ट विद्युत धारा, एसी आणि डीसी असे दोन शब्द तुम्ही विज्ञानामध्ये ऐकलेले असणार आहेत. आणि यस, तिथेच याचं उत्तर तुम्हाला सापडतं. इथे काय बरोबर आहे? पहिलं, दिष्ट विद्युत धारेचे परिणाम आणि दिशा दोन्हीही स्थिर असतात असं म्हटलंय, अगदी बरोबर आहे. परिणाम येईल की परिमाण येईल, मला आधी ते सांगा. परिमाण येईल की परिणाम येईल? बघा दोन शब्द आहे, यांच्याकडून इथे चुकलं आहे की बरोबर आहे, जरा ज्यांनी क्रमिक पुस्तक वाचले ते सांगतील. त्यानंतर प्रत्यावर्तित जी विद्युत धारा आहे तिचं वारंवारता साधारण 50 हर्ट्ज असते. येस, बरोबर. आता इथे घरगुती वापरासाठी ना प्रत्यावर्तित आम्ही वापरतो, दिष्ट नव्हे, आणि दिष्टची वारंवारता ही 0 असते हे लक्षात ठेवा. इथे 3 नंबरचं विधान चुकतंय आणि हे प्रश्न तुम्हाला सोडवता येत असतील तरच समजायचं आपलं आरोग्यसेवकसाठी काहीतरी होईल. आणि हे फक्त आरोग्यसेवकसाठी आहे का? इयत्ता 9वी 10वी 8वीचे विज्ञानाचे पुस्तकं तुम्हाला ग्रामसेवक भरती, पोलीस भरती, कंबाईन प्री, राज्यसेवा प्रीलाही तुम्हाला हे आहेच आहे. त्याच्यामुळे असं काही नाही की तुम्ही एका परीक्षेचा अभ्यास करतायत असं नाहीये, तुम्हाला अनेक परीक्षांना याचा फायदा होणार आहे. मायकल फॅरेडे, चुंबकत्व नावाचा टॉपिक तुम्हाला सिलेबसमध्ये आहे. चुंबकत्वावर हा प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर आहे. यांनी 1821 मध्ये विद्युत धारेमुळे परिवलन गती निर्माण होते हे शोधून काढलं. चुंबक आणि कॉईल यांच्यातील परस्पर हालचालीमुळे विद्युत धारा प्रवर्तित होते असं म्हटलं आहे. दोन्ही टॉपिक आहे, चुंबकत्व आहे आणि विद्युत धारा आहे, दोघांना जोडणारा हा प्रश्न आहे. 27 नंबरचा प्रश्न काय म्हटले?
मायकल फॅरेडे यांनी शोधून काढलं की यस विद्युत धारेमुळे परिवहनाची गती जी आहे ना त्याच्यावर इफेक्ट होतो 1821 मध्ये, बरोबर आहे, हे बरोबर आहे. आणि चुंबक व कॉईल यांच्यातील परस्पर हालचालींमुळे विद्युत धारा प्रवर्तित होते. चुंबक आणि कॉईल यांच्यातल्या परस्पर हालचाली यामुळे विद्युत धारा ही होते का, प्रवर्तित होते का? प्रवर्तित होणे म्हणजे ऍक्टिव्ह होणं म्हणूया आपण, तर यस होते आहे. दोन्हीही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. मुद्दे नोट डाऊन करा. काही गोष्टी तुम्हाला वाटत असेल की मला हे येत नाही, मला हे नोट डाऊन करायचंय, वही पेन घेऊन बसले ना चांगले. आज समजा आपण क्लासमध्ये बसलेलो आहे मित्रांनो, ऑनलाईन लेक्चर जे करतात ना ते फिजिकली क्लासला जे जातात ना त्यांच्यापेक्षा तुमचा खूप वेळ वाचतो. आपण एखाद्या ठिकाणी क्लास लावला, पैसे खूप जातात, जाण्या येण्याचा वेळही खूप जास्त जातो आणि उन्हाळ्याचे दिवस नको नको, आपलं घरी बसून शांततेत फक्त थोडीशी शिस्त, स्वतःवर कंट्रोल, झोपेवर कंट्रोल, आळसावर थोडं कंट्रोल ठेवलं तर तुम्ही बरंच काही करू शकता. घरात बसून तुम्ही त्या ठिकाणी आपलं आयुष्य बदलवू शकता. अयोग्य विधान काय आहे? प्रकाश म्हणजे दृष्टीची संवेदना निर्माण करणारी विद्युत प्रारणे. बघा, प्रकाश एका बिंदूपाशी होणं येणं म्हणजे अपसारी होय. बघा, एका बिंदूपाशी येतोय समजा, असा असा एक बिंदू आहे तिथे येतोय, त्याला आम्ही अपसारी म्हणतो आहे. प्रकाश एकमेकांपासून दूर जाणे म्हणजे अभिसारी होय. इथे असं उलट आहे, बाहेर चाललंय, इकडे असा मध्ये येतोय. अपसारी आणि अभिसारी, ब क ब क अ यापैकी नाही. अयोग्य विधान निवडा म्हटलेलं आहे. बघा, 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे. काय अयोग्य विचारलं? प्रकाश म्हणजे दृष्टीची संवेदना निर्माण करणारी विद्युत प्रारणे. मला उत्तर द्यायचं आहे. चला जरा कमेंट्स तुमच्या वाढल्या पाहिजेत. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एका बिंदूपाशी प्रकाश येणं त्याला आम्ही अभिसारी म्हणतो. इथे थोडा गोळ केला, एकमेकापासून दूर जाणे त्याला आम्ही अपसारी म्हणतो. दृष्टीची संवेदना निर्माण करणारी प्रारण हे विधान या ठिकाणी बरोबर आहे असं मी म्हणतो. इथे ब आणि क चुकतंय. एक नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे, एक नंबरचं उत्तर या ठिकाणी तुमचं आलं पाहिजे. पुढे मी जातोय. सत्य विधान ओळखा. आंतरवक्र आरशाचे नाभी अंतर धन असते. बघा मित्रांनो, याच्यानंतर आपलं ग्रामसेवकचं आहे ना, रात्री 9 वाजता मी आज लेक्चर ठेवलंय आणि आज आपण स्पेशल टॉपिक बघणार आहे ग्रामसेवकचा 9 वाजता. कृषी आणि ग्रामीण विकास नावाचा टॉपिक आहे तो स्पेशल, म्हणजे त्या ठिकाणी सिलेबसमध्ये ऍड येतो कृषी व ग्रामीण विकास. त्याच्यावर खरं म्हणजे 2 लेक्चर होतील आपले, पण त्याच्यातलं आजचं पहिलं लेक्चर महत्वाचं आहे तुमचं. मी परराष्ट्र संबंधावर एक लेक्चर घेतलं, त्याच्यावर अजून एक घ्यायचं आपलं. आणि कृषी व ग्रामीण विकासावरचं लेक्चर आजचं महत्वाचं असणार आहे, ज्यांना तांत्रिक व्यवस्थित करायचे त्यांच्यासाठी. आंतरवक्र आरसा नाभिअंतर धन आहे. मी आत्ताच काल परवाच्या लेक्चरमध्ये मला वाटतं कुठेतरी शिकवलं तुम्हाला. बहिर्वक्र आरसा नाभिअंतर ऋण असते. भिंग हे दोन पृष्ठभागांनी युक्त असे पारदर्शक माध्यम आहे. भिंग नावाचं टॉपिकच आहे तुम्हाला आरोग्य भरतीला स्पेशल, आणि त्याचा एक पृष्ठभाग हा गोलीय असतो असं म्हटलेलं आहे भिंगाच्या बाबतीत. बघा, 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय तुमचं उत्तर काय?
बघा, अंतर्वक्र धन, बहिर्वक्र ऋण आणि भिंग हे दोन पृष्ठभागांनी युक्त आहे, पारदर्शक माध्यम आहे, निदान एक पृष्ठभाग हा गोलीय असतो. बघा बरं का, सर्वच विधान या ठिकाणी बरोबर आहे की काही चुकता आहे. 29 नंबरचा प्रश्न तुम्हाला घेऊन जातोय, सर्वच बरोबर आहे. ऋण म्हटलं, अंतर्वक्र म्हटलं की धन, बहिर्वक्र म्हटलं की ऋण. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मग तुम्हाला ते ऋणशक्तीचा चष्मा, धनशक्तीचा चष्मा, ते भिंगा संदर्भातल्या गोष्टी, निकटदृष्टीता, दूरदृष्टीता, ते सगळे दृष्टीदोष वगैरे सुद्धा या ठिकाणी करायचे आहेत. आता या ठिकाणी पुढचा मुद्दा आहे, एक डायॉप्टर ही त्या भिंगाची शक्ती असते व नाभी अंतर टिंबटिंब मीटर एवढं असतं. बघा बरं का, भिंगाची शक्ती म्हटलंय. 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एक डायॉप्टर जर भिंगाची शक्ती असेल तर नाभी अंतर किती असेल, म्हणजे असं पाठच करून ठेवायचं. एक डायॉप्टर शक्ती असेल ना तर नाभी अंतर हे 1 मीटर असतं. अयोग्य विधान ओळखा म्हटलंय. प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमामध्ये जाताना दिशा बदलण्याच्या नैसर्गिक घटनेला आम्ही प्रकाशाचं अपस्करण म्हणतोय का? दिशा बदलणे, बघा बरं, माध्यमानुसार दिशा बदलण्याची घटना, त्याला आम्ही प्रकाशाचं अपस्करण म्हणतोय का? प्रकाशाचं अंगभूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या प्रक्रियेला आम्ही प्रकाशाचं अपवर्तन म्हणतोय का? मला वाटतं तुम्हाला कळालं पाहिजे की अयोग्य काय आहे. 31 नंबरचा प्रश्न आहे, चुकणार तुमचं नाहीच आहे. पहिलं दिशा बदलली ना त्याला आम्ही अपवर्तन म्हणतो, <laughs> दिशा बदललेला अपवर्तन म्हणतो. आणि ते अंगभूत रंग जे आहे ना ते 7 रंगामध्ये विभक्तीकरणाला आम्ही अपस्करण म्हणतो. दोन्हीही विधान चुकताय, दोन्ही विधानं चुकताय. 3 नंबरचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. बघ, अयोग्य विधान ओळखा असं म्हटलेलं होतं आणि यस, तुम्ही ओळखतायत अपस्करण आणि अपवर्तन. प्रकाशाचे अपवर्तन नावाचा टॉपिक या आरोग्य भरतीला त्या सिलेबसमध्ये नाव आहे त्या टॉपिकचं दिलेलं आहे, त्याच्यामुळे अपवर्तन तुम्हाला करायचंय. आणि अपवर्तन अभ्यासात असताना तुम्हाला अपस्करण आपोआपच येतं, परावर्तन अभ्यासावंच लागतं. म्हणजे काही म्हणतील फक्त अपवर्तन सांगितलं, मला अपस्करणाशी काय घेणं आहे, परावर्तनाशी काय घेणं आहे, मला ते इंद्रधनुष्य कसा तयार होतो काय घेणं, घेणं आहे, घ्यावं लागेल तुम्हाला ते सगळं. डॉक्टर CV Raman यांच्याबद्दल चुकीचे विधान ओळखा म्हटलंय. 28 फेब्रुवारी 1968 ला प्रकाशाचं अपस्करण या विषयाचे त्यांचे संशोधन प्रकाशित झाले. 1968 प्रकाशाच्या अपस्करणावर केलंय की त्यांनी संशोधन? 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो का? बघा 28 फेब्रुवारी, प्रश्न भारी आहे. दोन या ठिकाणचा मुद्दा इंटरेस्टिंग आहे. 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि 1930 मध्ये त्यांना नोबेल पारितोषिक मिळालं.
विज्ञानाचे नोबेल पारितोषिक मिळवणारे ते पहिले भारतीय शास्त्रज्ञ होते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, 28 फेब्रुवारीमध्ये काही प्रॉब्लेम नाही, पण त्यांना नोबेल 1930 मध्ये मिळतंय हे तुम्हाला माहिती आहे का? ते पहिले भारतीय शास्त्रज्ञ होते विज्ञानाचे नोबेल घेणारे, हे तुम्हाला माहिती आहे का? यस. राष्ट्रीय विज्ञान दिन तुम्हाला माहिती आहे. जर 30ला नोबेल भेटतंय तर मग 68 कसं येईल? किती जणांच्या लक्षात आलं होतं की यस इथे 28 पाहिजे होतं. TAIT ची एक्झाम होईल अश्विनीताई. आता या निवडणुकानंतर ते पुढे त्यावर आता चर्चा सुरू होईल आणि हळूहळू चर्चा होता होता मग हळूहळू त्याला मुहूर्त निघत असतो. सध्या तुम्ही अभ्यास करून ठेवा, मुहूर्त आला की आपण संधी साधून घ्यायची. गुरुत्व त्वरण हे वस्तूच्या वस्तुमानावर अवलंबून नसते असा निष्कर्ष कोणत्या शास्त्रज्ञाने काढला? बघा, गुरुत्व त्वरण हे वस्तूच्या वस्तुमानावर अवलंबून नसते, कोण म्हणतंय? हा इंटरेस्टिंग मुद्दा आहे. 33 नंबरचा प्रश्न आहे. चला, जय हिंद मीनाताई. मला उत्तर द्यायचं, न्यूटन, गॅलिलिओ, आईन्स्टाईन यापैकी नाही. 33 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोण म्हणतंय? आईन्स्टाईन म्हणतोय. हे गुरुत्व त्वरण वगैरे असं काय आलं, काही वाटतं न्यूटन न्यूटन न्यूटन, नाही तसं नाही. आईन्स्टाईनने म्हटलं की वस्तूच्या वस्तुमानावर अवलंबून नाहीये, कोणता हा ताऱ्याचा प्रकार नाही. सूर्य सदृश तारे, तांबडे राक्षसी तारे, महाराक्षसी तारे यापैकी नाही. ताऱ्यांचा प्रकार कोणता नाही. तारे, स्टार माहित असलं पाहिजे आम्हाला. 34 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, सूर्य सदृश तारे यस, तांबडे राक्षसी तारे यस, महाराक्षसी तारे यस, म्हणजे हे तीनही तारे आहेत. उत्तर यापैकी नाही. काही जण वाटलं की महाराक्षसी कुठून आहे, महाराक्षसी तारे. बरं, मग कोणत्या टॉपिकमध्ये? ते जे अवकाश मोहिमा वगैरे आपण जे बघितलंय ना त्याच्यामध्ये तुम्हाला तो टॉपिक आहे सिलेबसमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं जरा सिलेबस नीट बघा. मी सिलेबसवरचं लेक्चर तुम्हाला टाकलंय, त्याचा प्लॅनही दिला आहे कसं वाचायचं. माझा प्लॅन जे फॉलो करतील त्यांचा स्कोर चांगला येईल एवढं मी सांगतो. मी आउट ऑफ वगैरे काही म्हणत नाही, कारण ते आपल्याला जमत नाही, पण चांगला स्कोर येईल तुमचा ठीकठाक. तुम्ही आतमध्ये त्या लिस्टमध्ये याल टॉपरच्या चांगल्या म्हणजे सिलेक्शन लिस्टमध्ये, एवढं मला वाटतं. कोणत्या ग्रहावर? हा, नाहीतर मग काही जण काल एका जणांना विचारलं, सर आता 10 दिवस बाकी आहे आणि मला आहे ना आजपासून सुरुवात करायची, माझं होईल का? मी त्याला रिप्लायच दिला नाही. मी काय कोणी बाबा वगैरे वाटलो काय तुम्हाला? हा, असं 10 दिवसात होणार तसं नाही बरं. आधी तुम्ही काय काय उद्योग केले, किती दिवे लावले ते सुद्धा महत्वाचं आहे. 10 दिवसात माझ्याकडे काही जादूची छडी वगैरे काही नाहीये, मंत्रतंत्र विद्या मला येत नाही, काळी जादू वगैरे तसं काहीच नाही आपल्याकडे. उगाच म्हणाल जरा हुशार दिसतायत मास्तर, बघू. हा नाही रे बाबा, असं काही करू नका. ग्रहावर सूर्यमालेतला सर्वात उंच आणि सर्वात लांब पर्वत ऑलिम्पस मॉन्स आहे. कोणत्या ग्रहावरचा हा पर्वत आहे? 35 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मंगळ, मंगळ या ग्रहावर तो आहे. चुकीचं विधान ओळखा म्हटलंय. बघा, पदार्थामधील द्रव्य संचयाला त्या पदार्थाचं वस्तुमान म्हणतात. बघा वस्तुमानाची व्याख्या, वस्तुमान आणि आकारमान यांच्या गुणोत्तराला घनता असं म्हणतात. पदार्थातील वस्तूचं एकक कालावधीमध्ये आक्रमिलेलं अंतर म्हणजेच चाल होय. बघा बघा, इंटरेस्टिंग असा प्रश्न तुमच्या समोर आहे. चुकीचं आणि आलं पाहिजे. 36 नंबरचा हा प्रश्न आहे, आलं पाहिजे. हा, हे पुस्तक कोणतं आहे ते विचारतायत ना, हे पुस्तक आहे ना आरोग्यसेवक पुरुष नावाचं पुस्तक आहे, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक ज्ञानाचं हे पुस्तक आहे, प्राईम पब्लिकेशनचं पुस्तक आहे, आमिर शेख सर लिखित हे पुस्तक आहे. याच्यावर आधी आपण काही लेक्चर घेतलेले आहेत. प्राईम पब्लिकेशन तुम्ही मागवू शकता. अशा पद्धतीचं याचं मुखपृष्ठ आहे बघा, चांगलं पुस्तक आहे. ओके, याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला थिअरी दिलेलं आहे, GK दिलेलं आहे आणि पाठीमागे तांत्रिकचे प्रश्न सुद्धा दिले आहेत, काही प्रश्न संच दिले आहेत, आपण त्याच्यातून बघतोय. 36 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे. चुकीचं बघा, पहिलं म्हणजे जे द्रव्य संचय आहे ना त्याला वस्तुमान म्हणतो आम्ही, यस म्हणतो. वस्तुमान आणि आकारमान यांचं गुणोत्तर म्हणजेच घनता, यस यस. पदार्थातील वस्तूने एकक कालावधीमध्ये आक्रमिलेले अंतर म्हणजे चाल. बघा चाल, एकक कालावधीमध्ये अंतराचा संबंध चालीशी आहे, विस्थापनाचा संबंध वेगाशी. मी तुम्हाला आधी सांगितले, विस्थापनाचा संबंध वेगाशी आहे, अंतराचा संबंध चालीशी आहे. चुकीचं विधान एकही नाही. पुढे जातोय. वस्तुमान आणि वेग यांच्या गुणाकाराचं मूल्य म्हणजे संवेग. बघा बरं का, वस्तुमान आणि वेग यांचा गुणाकार म्हणजे संवेग, बरोबर आहे का? सांगायचंय, ज्यांनी व्यवस्थित 8वी 9वी 10वीचं विज्ञान असलं ना त्यांना जास्त तज्ञगिरी करायची गरजच नाही. मला हा प्रश्न संच आवडला म्हणून मी याच्यातून तुमचं घेतोय, कारण की हे परीक्षा विमुख आहे. एका कालावधीमध्ये वेगात झालेला बदल म्हणजे विस्थापन. बघा आता वेगाचा संबंध विस्थापनाशी असं मी तुम्हाला बोललो होतो. वस्तुमान आणि वेगाचं मूल्य म्हणजे संवेग आहे असं मी तुम्हाला सांगितलंय का? बघा आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर विधान विचारले तुम्हाला वस्तुमान आणि वेग यांच्या गुणाकाराचे मूल्य म्हणजे संवेग. मग वरचा मुद्दा आपण काय बघितलाय हे बघा, पदार्थातील वस्तूने एकक कालावधीमध्ये आक्रमिलेले अंतर म्हणजे काय? चाल. बघा अंतराचा संबंध चालीशी, पण काय म्हटलंय एकक कालावधीमध्ये आक्रमिलेले अंतर, इथे एकक कालावधीमध्ये वेगात झालेला बदल म्हणजे विस्थापन होय असं म्हटलेलं आहे. वस्तुमान आणि वेग यांच्या गुणोत्तराला संवेग असं म्हटलेलं आहे. इंटरेस्टिंग मुद्दा आहे, बरोबर काय वाटतंय तुम्हाला, चुकीचं काय वाटतंय? बघा आता यांनी या ठिकाणी उत्तर हे दिलंय की पहिलं बरोबर आहे, वस्तुमान आणि वेगाच्या गुणाकाराला तर आम्ही संयोग म्हणतोच, संवेग म्हणतोच, पण दुसरं जे आहे वेगात झालेल्या बदलाला मला वाटतं ते बरोबर आहे. यांनी फक्त एका उत्तर दिलं मला कळत नाही. एका कालावधीमध्ये वेगात झालेला बदल म्हणजे विस्थापन, मला काही याचे चुकीचं म्हणजे दोन्ही बरोबर वाटतात मला, आणि एक नंबरचं बरोबर दिले ते काय चुकतंय मला सांगा जरा.
SI पद्धतीमधील ऊर्जेचं एकक अर्ग म्हटलेले बघा. SI पद्धतीमध्ये अर्ग हे ऊर्जेचं एकक आहे. CGS पद्धतीमध्ये जूल हे ऊर्जेचं एकक आहे. बघा, ए बरोबर बी बरोबर AB बरोबर AB चूक. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. विधान बघा म्हटले 38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. SI पद्धतीमधलं ऊर्जेचं एकक काय आहे? अर्ग नाहीये. CGS पद्धतीमधलं असं काय आलं? तिरप्या थोड्या लावून दिल्या. काय? SI पद्धतीमधला जूल आहे आणि CGS मधला अर्ग आहे. मोठं कोणतं एकक असतं? SI पद्धतीमधलं ते जूल आहे, आम्हाला माहिती आहे. ऊर्जेचं एकक कोणीही चुकणार नाही. इथे दोन्ही विधान चुके. पुढे जातोय. आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच तुमच्यासाठी आहे. Abhyas Katta नावाची ॲपवर जायचंय, जॉईन करायची आहे. शेवटचे 8-10 दिवस 15 दिवस तुम्हाला नक्कीच फायदा देणारी ही बॅच असणारी. नोट्स आहे, टेस्ट पेपर आहे. जेवढं करता येईल ना तेवढं शेवटच्या दिवसापर्यंत लढायला शिका. बस, अभ्यास कधी वाया जात नसतो, लक्षात घ्या. पुढे जातोय मी. National geographical research institute NGRI कोणत्या ठिकाणी कार्यरत आहे? National geographical research institute Pune, Bangalore, Hyderabad, Calcutta. 39 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर मला पाहिजे. नॅशनल जिओग्राफिकल रिसर्च इन्स्टिट्यूट कुठे आहे मित्रांनो? हैदराबादला आहे. बघा बरं का, हैदराबादला ही इन्स्टिट्यूट आहे. विधान विचारले, सदिश राशी अदिश राशी. शक्ती ही अदिश राशी आहे आणि ऊर्जा ही सुद्धा अदिश, अ म्हणायचा आणि म्हणायचं. अदिश आणि सदिश दोघांमधला फरक आपण शिकलो आहे. दिशा आणि परिमाण या दोन गोष्टी त्या ठिकाणी महत्वाच्या असतात. इथे तुम्हाला काय वाटतं बरं? सदिश राशी कोणकोणते पाठ केलंय ना आपण. अदिश राशी कोणकोणते आहेत मला सांगा. पाठ पाहिजे. शक्ती अदिशच आहे आणि ऊर्जा सुद्धा अदिश आहे. दोन्ही विधान बरोबर आहेत. चंद्र पृथ्वीभोवती कोणत्या बलामुळे फिरतो आहे? बघा, चंद्र पृथ्वीभोवती कोणत्या बलामुळे फिरतो आहे? गुरुत्व बल, केंद्रीय बल, प्लावक बल यापैकी एकही नाही. चंद्र पृथ्वीभोवती फिरतो या बलावर मी बोललोय, म्हणजे आपलं लेक्चर घेतलंय आपण यावर, चुकणार नाही. कोणतं बल आहे? केंद्रीय बलामुळे फिरतो आहे. चंद्र पृथ्वीभोवती जो फिरतो आहे केंद्रीय बलामुळे फिरतो आहे. हा चंद्र पृथ्वीपासून दूर का जात नाही, कोणत्या बलामुळे दूर जात नाही, त्याचं उत्तर मात्र वेगळं आहे आणि मला वाटतं तेही तुम्हाला देता आलं पाहिजे. पुढे मंगळ ग्रहाचं गुरुत्व त्वरण किती आहे? 3.48 मीटर पर सेकंदाचा वर्ग, 3.50, 2.48. मंगळाचं विचारलं गुरुत्व त्वरण. आता आमचं पृथ्वीचं वरचं तिथं आमचं नीट लक्षात बसा ना आमच्या, आणि मंगळावर चालले कसं आम्हाला मंगळाबद्दल जरा जास्तच आकर्षण आहे ना. मिशन मंगलयान, मंगलयान नावाचा मूवी बघितला का?
चला, विकास भाऊंनी सदा म्हणाला प्रणोडला विवेत्व बसव शॉर्टकट तयार केलेला आहे, भारी आहे. चला, तुम्हाला काहीतरी करावं लागेल. आदिश आणि सदिश राशी ज्या आहेत त्या संदर्भात तुम्हाला काहीतरी करावं लागेल. स्वतःचे शॉर्टकट्स तयार करा, काही मी सांगितलेले आहेत ते वाचा, आपल्या नोट्समध्ये दिलेले आहेत ते बघा, आधीच्या लेक्चर्समध्ये बघा. कसं शॉर्टकट्सने ना आपल्या डोक्यावरचा ताण जरा हलका होतो. आता चुकीची जोडी ओळखा. बघा, 1 वॅट, 1 किलो वॅट, 1 अश्वशक्ती. 1 वॅट म्हणजे 1 जूल पर सेकंद म्हटलंय, 1 किलो वॅट म्हणजे 1000 वॅट म्हटलंय, 1 अश्वशक्ती म्हणजे 746 वॅट म्हटलेलं आहे. चुकतंय काय? प्रश्न भारी आहे. 43 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बरोबर, प्लावक बलावर सुद्धा आपण बोललेलो आहे. 43 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, पहिलं 1 वॅट म्हणजे 1 जूल पर सेकंद, बरोबर. 1 किलो वॅट म्हणजे 1000 वॅट आणि 1 अश्वशक्ती म्हणजे 746. हे तर अनेक वेळा आलं, चुकीचं एकही नाहीये. मुद्दे नोट डाऊन करा, जे माहित नाही ते लिहत चला, लिहिल्याने काही बिघडत नाही, जास्त काळ लक्षात राहतं. नोट्स काढणं मला वाटतं अभ्यासाची एक चांगली पद्धत, म्हणून मी नोट्स काढण्याकडे बघतो. बघा पुढे अयोग्य विधानं ओळखा. आणि आपण ज्या 10 टेस्ट दिलेले आहे ना तुम्हाला टेक्निकलच्या, म्हणजे आरोग्य विभागाच्या, तर 10च्या 10 टेस्ट पेपर सोडवा, खूप जास्त फायदा तुम्हाला होईल, खूप जास्त फायदा होईल. हा बघा, तारेची टोके कोरड्या विद्युत घटासारख्या विद्युत स्रोतात जोडली जातात तेव्हा तारेतील इलेक्ट्रॉन्सवर विद्युत बल क्रिया करते असं म्हटलंय. कोरड्या विद्युत घटासारख्या स्रोताला जर जोडली तर त्याच्यातलं विद्युत बल क्रिया करते असं म्हटलेलं आहे. इलेक्ट्रॉन्स ऋण प्रभारित असल्याने ते तारेच्या ऋण टोकाकडून धन टोकाकडे प्रवाहित होतात असं म्हटलं. बघा, इलेक्ट्रॉन्स ऋण टोकाकडून धन टोकाकडे म्हटलंय. दोन गोष्टी, विद्युत धारा कुठून कुणीकडे आणि इलेक्ट्रॉन्स कुठून कुणीकडे, असे दोन प्रश्न तुम्हाला असतात. विद्युत प्रभाराचं एसआय पद्धतीतलं एकक वॅट आहे. काय अयोग्य? अयोग्य काय आहे? बघा, तारेची टोके कोरड्या विद्युत घटासारख्या विद्युत स्रोताला जर जोडली तर तेव्हा तारेतील इलेक्ट्रॉन्सवर विद्युत बल क्रिया करतं, अगदी बरोबर आहे. इलेक्ट्रॉन्स ऋण प्रभारित असल्याने ते तारेच्या ऋण टोकाकडून धन टोकाकडे प्रवाहित होतात, अगदी बरोबर आहे. विद्युत प्रवाहाचं एक SI पद्धतीतलं एकक मात्र वॅट नाही. काय आहे विद्युत प्रभाराचं SI पद्धतीतलं एकक? पाठ पाहिजे मला. 3 नंबरचं विधान चुकतं आणि हे जर तुमचं चुकायला लागलं तर अभ्यास तुम्हाला अजून करायचा आहे, बऱ्यापैकी करायचा आहे असं मी म्हणेल. चला, एवढं उत्तर तुम्हाला लिहावं लागेल. पुस्तकं उघडून बघावे लागतील, जुने लेक्चर्स पाहावे लागतील. 1.5च्या स्पीडने बघा, 2च्या स्पीडने बघा, माझं काही म्हणणं नाही. एक लेक्चर 10 वेळा तुम्हाला बघता येणार आहे, कितीच्या स्पीडने बघा. ओके, पुढे आकाशात चमकणाऱ्या विजा म्हणजे बघा बरं का, हे विजांचं महत्वाचं आहे. जास्त विभव असलेल्या ढगाकडून कमी विभव असलेल्या जमिनीकडे वाहणारा विद्युत प्रवाह, विजांवर प्रश्न आपण याच्या आधी बघितला.
या प्रक्रियेमध्ये निर्माण होणारा विद्युत विभव किती असू शकतो? मी कालच्या परवाच्या एका लेक्चरमध्ये कुठेतरी बोललो यावर, कुठेतरी चर्चा केली आपण याच्यावर. 45 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. किती असू शकतो त्या विजांचा विभव? 10चा 7वा घात व्होल्ट्स. विसरायचंच नाहीये, 7वा घात विसरायचाच नाहीये. वाहकाची भौतिक स्थिती कायम असताना वाहकातून वाहणारी विद्युत धारा ही त्या वाहकाच्या दोन टोकातील विभवांतराशी समानुपाती असते. विभवांतराशी समानुपाती. कोणत्या शास्त्रज्ञाने हा नियम शोधून काढला असा प्रश्न तुमच्या समोर आहे. भौतिक स्थिती कायम आहे, वाहकाची भौतिक स्थिती कायम आहे, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये, तेव्हा जी विद्युत धारा वाहणार ती दोन टोकातील विभवांतराशी समानुपाती असते असं म्हटलंय. शास्त्रज्ञ कोण आहे? ओहम आहे, अलेक्झांड्रो आहे, कुलोंब आहे, कोण आहे? कोणाचा हा शोध आहे? मित्रांनो, आम्हाला सगळ्यांना माहित आहे, ओहमने हा शोध लावला. त्याच्या मग स्मृतिप्रित्यर्थ आम्ही हा ओहम नावाचं एकक सुद्धा एका याला नाव दिलेलं आहे, हे आम्हाला माहिती आहे. SI पद्धतीमधलं रोधकतेचं एकक कोणतं आहे? रोधकता म्हणजे काय माहिती आहे ना? रोध आणि त्या रोधकतेचं एकक बघा, इंटरेस्टिंग आहे. Ohm metre, volt, Fahrenheit, coulomb. Coulomb असं याला खरं म्हणजे म म्हणतात, कुलोम, तो टिंब वगैरे काही नाहीये. 47 नंबरचा प्रश्न आहे. चला, तुमची उत्तरं येत आहेत, प्रयत्न तुम्ही करतायत, चुकीला माफी आहे आपल्याकडे. रोधकतेचं एकक हे ओहम मीटर आहे. कोणतं विद्युत उपकरण आहे जे विद्युत धारेच्या औष्णिक परिमाणावर चालतं? औष्णिक परिणामावर चालतं. औष्णिक परिणाम बघा, इस्त्री, विद्युत इस्त्री, विद्युत ओव्हन, विद्युत टोस्टर, विद्युत जलतापक. विद्युत धारेच्या औष्णिक परिणामावर चालणार या ठिकाणचं उपकरण कोणतं? 48 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिलं म्हणजे विद्युत इस्त्री आहे, औष्णिक परिणाम, विद्युत ओव्हन यस, विद्युत टोस्टर यस, आणि विद्युत जलतापक, चारही उपकरण जे आहे औष्णिक परिणाम आहेत विद्युत धारेचे. आणि हा टॉपिकच आहे, हा टॉपिकच तुम्हाला स्वतंत्रपणे दिलेला आहे तुमच्या सिलेबसमध्ये. पण तुम्ही सगळेजण लाईक शेअर करतात ना आपल्या मित्रांना, जे अभ्यासू आहेत त्यांना फक्त अभ्यासू मित्रांना करा, गरजू मित्रांना करा, ज्यांना काहीतरी फायदा होईल. तुम्ही असं समजू नका की मी त्यांना शेअर केलं त्याचा अभ्यास वाढला तर मग माझं कसं होईल. तो संकुचित विचार काढून टाका. आता आपण मोठे झालेलो आहोत आणि आपल्याला अजून मोठं बनायचंय. रोधांची एकसर जोडणी विधान अभ्यासा परिपथातील प्रत्येक भागातून समान विद्युत धारा वाहते असं म्हटलेलं आहे.
रोधाच्या एकसर जोडणीतील परिणामी रोध हा जोडणीतील सर्व रोधांच्या बेरजे इतका असतो असं म्हटलेलं आहे. एकसर जोडणी बेरजे इतका. ही जोडणी परिपथातील रोध कमी करण्यासाठी वापरतात असं म्हटलेलं आहे. बघा, ए बी अयोग्य, सी अयोग्य, ए बी सी योग्य, फक्त ए योग्य. एकसर जोडणीबद्दल मी बोलतो आहे. दुसरी एक असते ती समांतर जोडणी. आणि या दोन्ही जोडण्या तुम्ही जरा व्यवस्थित करा. मी लेक्चरमध्ये घेतलेला आहे, शिकवलेला आहे आणि मला वाटतं यावर प्रश्न येऊ शकतात, येऊ शकतात, आपण तयार असलो पाहिजे. पहिला मुद्दा, प्रत्येक परिपथातल्या प्रत्येक भागातून समान विद्युत धारा वाहत असते आम्हाला माहिती आहे. यस, एकसर जोडणीमध्ये, एकसर मध्ये म्हणतोय मी, समान विद्युत धारा. आणि याचा परिणामी रोध जो असतो ना तो बेरजे एवढा असतो. एकसर मध्ये बेरीज होते, एकसर मध्ये बेरीज होते आहे. ही जोडणी परिपथातील रोध कमी करण्यासाठी वापरली जाते. अगदी बरोबर, रोध आम्ही कमी करतो आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. ABC, ABC हे उत्तर आहे. कोणत्याही विद्युत उपकरणातून प्रमाणाबाहेर विद्युत धारा जर गेली तर नुकसान होऊ नये म्हणून आम्ही काय वापरतो? बघा बरं का, जास्त विद्युत धारा जर गेली तर नुकसान होईल ना, मग परिपथामध्ये आम्ही काय वापरतो? वितळतार वापरतो, अभ्रक वापरतो, वरील दोन्ही, एकही नाही. मला वाटतं तुम्ही उत्तर देऊन मोकळे झाले आहे. डायरेक्ट डोक्यामध्ये ते नाही का, इकडे फ्यूज असतो, आपल्या डोक्यात लगेच ट्यूब भेटली पाहिजे की असते, उत्तर याच्याशिवाय दुसरं येऊ शकत नाही आणि ते असतं वितळतार. मग ते वितळतारीसाठी कोणतं, ती वितळतार कशाची बनलेली असते तोही एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. ओके, चला, abhyas katta नावाचा ऍप आहे. या ठिकाणी आरोग्य भरतीची आपली ही बॅच, फास्टॅग बॅच चालू आहे. सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. आता सध्या नॉन पेसा ते पेपर्स आलेले, पेसाचे सुद्धा येतील. सगळ्यांनी आपली तयारी चालू ठेवा, फायदा तुम्हाला होणार आहे. आपण 9 वाजता भेटणार आहोत. मला वाटतं आता किती वाजले? ओके, 7:30 झाले ना. बघू एखादं शिल्लक लेक्चर घेता आलं तर सकाळी सुद्धा आपण 7:30ला एक लेक्चर घेणार आहोत. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.